नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबई कोपरखैरणे येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने बँक्विट हॉल येथे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. ऐरोली विभाग सभेचे जिल्हाप्रमुख प्रवीण म्हात्रे, बेलापूर विधानसभेचे जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवसेना नेते सुभाष देसाई तसेच माजी खासदार राजन विचारे यांनी उपस्थिती दाखवून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित मान्यवर संपर्क प्रमुख आणि माजी नगरसेवक एम के मडवी, जिल्हा संघटक रंजना शिंदे, उपजिल्हा महिला संघटक व माजी नगरसेविका विनया एम के मडवी आदी विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, महिला आघाडी, युवक युवती तसेच सेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंदू हिंदुस्तान. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना.
शिवसेना शिवसेना.
शिवसेना
शिवसेना शिवसेना
शिवसेना शिवसेना. क्या बात है मागचे कमान आवाजात आवाज द्या भावा. ये बात है. हाँ, ये बात है. वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. आवाज दे भावा. हा, वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास. खडग घेऊन हाती धरली हिंदुत्वाची कास. लाल किल्ल्यावर भगवा फडको, लाल किल्ल्यावर भगवा फडको हाच एकला ध्यास. महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास. पुरे आता ना होऊन देऊ माणुसकीची दैना. आवाज दे.
सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना.
शिवसेना. भावा वाघा माझ्या मागचे येऊ दे आवाज जरा, बीकेसी हलू दे. शिवसेना शिवसेना.
त्या शिवसैनिकांचा मेळावा बोलवण्यात आला होता. मी आणि माझ्यासोबत राजन विचारे साहेब आणि इतरही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी हे उपस्थित आहेत आणि मोठा उत्साह आम्हाला लक्षात आला की शिवसैनिक हा कुठेही गोंधळलेला नाही, त्याला स्पष्टपणे काय पुढे करायचं ते माहीत आहे, परंतु ह्या सर्व कार्याला एक आकार द्यावा, एक पुढची वाटचाल आहे ती कशी करावी हे सांगावं म्हणून मेळाव्याचा उद्देश आहे. पण आम्हाला खात्री आहे की नवी मुंबईची महापालिकेची निवडणूक गेली 11-12 वर्ष झालेली नाही, पण आता जेव्हा केव्हा होईल त्यावेळेला शिवसेनेचा भगवा नवी मुंबई महानगरपालिकेवर फडकल्याखेरीज राहणार नाही. इतकी चांगली तयारी या ठिकाणी शिवसेनेची झालेली आहे आणि आम्ही त्या पद्धतीने सर्वांच्या संपर्कात आहोत.
ॲक्च्युली आम्हाला 2 दिवसाआधी म्हणजे 48 तासाआधी आम्हाला सांगितलं की कार्यक्रम तुम्हाला घ्यायचाच आहे. आमचं म्हणणं होतं की 2-3 दिवसाचा वेळ द्या म्हणजे आम्ही घेऊ, पण 48 तासामध्ये आम्ही सगळ्यांना बोलवून म्हणजे अशा पद्धतीने होईल आमच्या पण एवढं लक्षात नव्हतं. पण ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि सर्व कार्यकर्ते म्हणजे पदाधिकारी मेन हा कार्यकर्त्यांचा नव्हता, असे सगळे पदाधिकारी होते आणि 48 तास म्हणजे येणे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
आज या कोपरखैरण्यामधले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नवी मुंबईचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा इथे झाला. पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यास मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक सुभाषजी देसाई साहेब उपस्थित होते, राजनजी विचारे साहेब आपले माजी खासदार शिवसेना नेते उपस्थित होते, शिवसेना उपनेते विठ्ठलरावजी मोरे साहेब उपस्थित होते आणि आमचे संपर्क प्रमुख एम के. मढवी साहेब उपस्थित होते. खरं तर बरीच स्थित्यंतर घडून गेली आणि तदनंतर मी जिल्हाप्रमुख नवीन झालो आहे, प्रकाश पाटील साहेब नवीन जिल्हाप्रमुख झाले आणि त्याच्यानंतर कार्यकर्त्यांचा एक गोतावळा परत एकदा जमा करून संघटना पुन्हा उभी करायचा आमचा प्रयत्न चालू आहे आणि त्या हिशोबाने आम्ही जे प्रयत्न करतो त्याचा आजचा हे परिपाक आहे की कार्यकर्त्यांनी आज मोठ्या संख्येने उपस्थिती इथे दाखवली. निश्चितपणे नेते गेले असतील पण ह्या मेळाव्याने एक दाखवून दिलं की कार्यकर्ते तिकडेच आहेत, कार्यकर्ते कुठे गेलेले नाही आहेत, कार्यकर्ते तिथेच आहेत. आणि ही संख्या आजची बघून खरोखर आम्हालाही आनंद वाटला की एवढ्या मोठ्या संख्येने इथे कार्यकर्ते उपस्थित झाले, त्यांना योग्य असं मार्गदर्शन झालं. येणारी निवडणूक होईल की नाही भरोसा नाही, पण त्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे मार्गदर्शन झालं ते खूप मोलाचं होतं आणि असेच मेळावे आता आम्ही घेत जाणार आहोत. आता पुढचा मेळावा आमचा असेल विश्वनाथ भावेला, त्याच हिशोबाने आता पूर्ण नवी मुंबईतली संघटना पुनर्जीवित करून जे शिवसेनेचा गतवैभव आहे तो मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नवी मुंबई संवाद चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.